पूर्वीच्या काळी संदेश पोहोचवण्यासाठी कबुतराचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जायचा. फोन, ईमेल किंवा पोस्टची सोय नसताना हे पंखाचे संदेशवाहकच लोकांचा आधार होते. तुम्ही गाण्यांमध्येही कबूतर जा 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 ऐकलं असेल, पण यामागे खरं विज्ञान आहे. कबूतर अत्यंत हुशार पक्षी मानले जातात. त्यांच्याकडे मार्ग ओळखण्याची व तो कायम लक्षात ठेवण्याची अनोखी क्षमता आहे. त्यामुळे एखाद्या ठिकाणाहून सोडलेले कबूतर थेट आपल्या घरट्यात किंवा ठराविक जागी पोहोचते. इतिहासातही त्यांचा वापर महत्त्वाचा होता. ज्युलियस सीझरने रोमला विजयाची बातमी पोहोचवण्यासाठी कबुतराचा उपयोग केला होता असं सांगितलं जातं. युद्धकाळातही गुप्त संदेश पाठवण्यासाठी त्यांची मोठी मदत होत असे. संशोधकांना कबुतराच्या मेंदूत 53 विशेष पेशींचा समूह शोधलाय. तसेच हा समूह त्यांना दिशा ओळखण्यात आणि पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचा अंदाज घेण्यात मदत करतो. म्हणजेच कबुतराचा नैसर्गिक GPS त्यांना अचूक मार्ग दाखवतो. म्हणूनच शतकानुशतके कबुतर हे निसर्गाचे खरे संदेशवाहक ठरलेले आहेत.